अरे झाला? आता काय?
Good morning.
हा?
दमलो दमलो.
तुला सांगताय का आता?
पडलाय काय बघ, पडलाय काय बघ.
ओय, ओय, सगळा तुझा एकरलाय.
आणि एकच लागला.
येतं ना?
हा, जागेवर ये.
काय करतो? लय दम लागला, लय दम लागला.
काय रे?
शॉक लागतोय तात्या. तात्या, शॉक लागतोय.
काय?
तुझा हात लावायला सांगतो तरी कोण तुला?
अरे पण एक सांग, तुला मगापासून हात मारतोय, तुला बोंबलतोय.
हा. हा.
अरे होता कुठे अजून?
अरे काय सांगू तुला?
काय सांगतो आम्हाला?
अरे ती माझी गाय आहे ना, गाय.
काय बाय?
अरे बाय नाही. तुला नव्हता पडला होता.
मी पडलाय?
गाय, गाय.
त्याला बोल ना गाय म्हणून.
मग काय वाकडा बोललो होतो?
तुझी गाय काय झाली?
या राणा रानात नाही ना, ते वडाखालचे बबन काजू म्हणजे बबन काजू आहे.
हा.
वडाखालचे बबन काजू आहे.
हा हा.
त्यांच्या वाड्यात गेली ती. त्यांच्या वाड्यात.
अरे तुझी गाय?
हो.
कशाला?
मला नाही माहित. मी गेलो तिथे पाटणा बघायला. ती गाय वाड्यात गेली. तुम्ही वाड्यात जर गेलो तर वाड्यात आवाज यायला लागला.
कसला?
अरे आवाज तरी कसला आला?
असा आवाज आला.
हा, पलटकम पलटकम. अरे आवाज बघ कसला आला.
येडा नको ना आवाज येतील. अरे येड्यात ते झाडं असेल ना वाडा.
नाही, तिकडे नंबर बघायला आले.
मग? होय.
हो.
मग चिव चिव करत असेल तिकडून.
नाही, जुनी बनवती.
तू कोण होता?
मी घाबरलो. मी जाऊन ते आवाज वाढतोय. आवाज काय थांबत नाही.
तुला बघून आवाज वाढायला लागला.
मी घाबरलो.
हा.
मी बोला, आज काय चाललं काय समजत नाही.
हा.
आज काय चाललं काय समजत नव्हतं. आवाज यायला लागला.
हा, तो पुढे काय त्याला?
गेलो, हिंमत केली, बोलो जातो वाड्यात, बघतो काय आहे.
हा. हा.
घेतली काठी, उघडला दरवाजा.
हा.
तर वाड्यात बघतो ते काय?
हा. काय?
वासरू दूध पित होता. वासरान माझा मोय मोय केला.
अरे काय झालं?
अरे आपल्या चिपळूणमधून तुझी गाय इकडे पिंपरमध्ये तिच्या वासराला दूध द्यायला आली.
हा.
काय बोलतो काय?
माझी काय दानशूर आहे, दानशूर.
काय? म्हणजे तुझी गाय सगळ्यांना देते ते?
दूध. माझी गाय सगळ्यांना दूध देते, खोटं बोल. हा.
ए अरे तुझी काय त्याला पण देत असेल
याला नाही, याला नाही देणार.
का?
तो हावली दिसतोय, त्याला देणार नाही.
त्याला नको. मग या बारक्याला दे.
माझी हा, याला दे, याला दे. तात्या काय बोलत एवढं मागून घशात.
काय पण असे बोलू नको, मला डिस्टर्ब बिस्टर्ब करू नको.
ए, मग या बालक्याला दे.
काय? हा.
त्या बालक्याला दे.
देतो.
हा.
पण उद्या भेटेल तुला, आज नाही भेटणार.
का?
आज त्या डोईवाल्याला जायचं आहे.
अरे चोचऱ्या, पार्टी होणार चोचऱ्या, तू ह्याला जरा जास्त दे, कारण हा खाल्ला तर त्याचा आवाज येत नाही.
ए,
तो काही कामातच नाही ना.
कामाच नाही तर.
मगाशी एवढा भात खाल्ला.
चालत ना.
तरी पण.
आता मला.
ए, तुझी गाय त्याला किती वाजता दूध देईल?
काय? उद्या 7 वाजता ये. 7 वाजता. आणि तू गाव उठून येशील आणि म्हणशील 8 वाजता मला दूध दे, दूध देणार.
ए, ए, तो माझा भावा काय गाव करणार नाही त्याच्यासारखा. तो गाव उठून येतो.
हा.
हा.
व्हायला 7 वाजता. तुला पण सांगतो, 7 वाजता इथे मोबाईल घेऊन शायनिंग दाखव नको. तू काय करतो ते मला एकट्यालाच माहिती आहे, समजलास ना? ए, तू मला बोलवलीस कशाला?
काय? बोलवलीस कशाला?
हा.
त्या बाता सांगायला तुझ्या.
हा.
त्या तू बाता सांगतोस ना, सगळ्यांना दिसते.
सांग लवकर, बोलवलीस कशाला?
तुला सांगतो आहे, तुला का बोलवली?
हा. थांब 2 मिनिटं.
तिथं देवाली होती.
2 मिनिटं थांब हा. शॉक लागला. आता खाली खाली गेला. मला भीती वाटते, शॉक लागला.
आपण घाबरतोय. अरे तुझ्या काय, मी काय म्हणतोय, तिथे देवाली होती, देवाने एक मोठी कामगिरी सांगितली.
हा. मोठी कामगिरी.
16 सहस्र 108 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेला निघालाय.
सावकाश सावकाश, एका श्वासात बोलला, डायरेक्ट बोलला तू.
अरे, त्याला सांग, शब्द आणि शब्द चावून चावून बोल.
शब्द आणि शब्द चावून चावून बोल, खाऊन बोलू नको.
12 शब्द आणि शब्द चावून चावून सांग. 16 सहस्र,
16 17.
18 19 20.
अरे ए!
22.
काय चाललाय काय दोघांचा?
अरे काय चाललंय म्हणजे काय? चावून चावून सांगितलंस ना, मग काय म्हणाल मी? 16 सहस्र, हा म्हणतो 16 17 18.
16 सहस्र बोला, तुला काय पण ऐकायला येते.
हा भलका बघितलाच काय?
16 सहस्र.
16 सहस्र गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेला निघाला.
108. गोपीनाथ मेळा. ताट आठ मथुरेला गेला.
ताट कलून नाही, थाट माट कलून.
अच्छा, थाट माट करू.
तुमच्याकडे थाट माट असा का?
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
हमारे यहाँ कैसा होता है?
हमारे ऐसा नहीं होता.
हमारे यहाँ ऐसा ही होता है. लेना है तो लो, नहीं तो छोड़ दो.
अरे सोचरा, हमको ऐसा ही चलेगा, ऐसा ऐसा नहीं चलेगा.
चलेगा. ऐसा ऐसा दुखता है, ऐसा ऐसा चलेगा, ऐसा ऐसा कमर में दुखता है.
सोचरा, मी काय म्हणतोय, गवळणी आडवा जाऊया.
हाँ. हाँ. जाऊया.
आधी.
उशीर झालाय.
जाऊया.
चल पटकन जाऊया.
पण त्याच्या आधी मला तीन प्रश्न पडले.
काय? तुला प्रश्न पडले?
हो.
त्या डोक्यात तुझे प्रश्न असतात.
मग काय?
त्याचा लोकच नाही होता.
इकडे वर घे, वर घे, वर घे. थोडा वर येऊ दे, थोडा वर येऊ दे. पहिला प्रश्न.
जास्त वजन देऊ नको.
काय रे?
आलो नको. पहिला प्रश्न.
हा.
तुझ्याकडे पोपट आहे काय?
हा. अरे, माझ्याकडे पोपट आहे, पण तो एकच आहे.
हा. झाकून ठेवले.
झाकूनच ठेवलाय.
दुसरा प्रश्न.
हा.
तुझा पोपट खपलीत खातो काय?
हा. अरे अरे, माझा पोपट काय खोपडीत नाही काय?
मग?
माझा पोपट काजूची गोंदा खातो, काजूची गोंदा.
गोंडा खातो?
हा.
तुझा पोपट इंग्लिश दिसतोय.
इंग्लिश नाही, गावठीच आहे.
पण गोंडा खाताना सावकाश.
चालेल.
जीभ लागला ना तर खांडका पडतील.
हा. अरे, याला एक काय, माझा पोपट चोचीला तेल लावलं तर मारतो.
हा, हुशार आहे. हा, हुशार आहे पोपट तो.
अरे, तुझा पोपट काय खातो?
माझा पोपट काय नाही खात.
हा.
माझा पोपट अजून लहान आहे, ठीक आहे, तो काय खात नाही.
म्हणजे तुझा पोपट ठीक आहे.
त्याला काय केसी बिसी आले नाही तर काय खात नाही.
पिसा बिसा अजिबात नसेल आली.
पिसं नाही आले अजून. त्याला पिसं बिसं काय आले नाही.
त्याला पिसा नसेल आली.
हा.
त्याला वय. अरे, वाईट काहीतरी बरोबर आली.
लाल मिरच्या भरवतो कधी कधी.
हा?
लाल मिरच्या भरवतो.
लाल मिरच्या नाही, त्याला झोपत नाही.
नाही, लहान आहे ना, ठीक आहे.
बस, बस.
माझा पोपट काय आता कसं नाही आहे.
हा?
फॉरेनर आहे, फॉरेनर.
फॉरेनर आहे.
पांढरा फुटतो काय, पांढरा फुटतो.
म्हणजे तोच पण पांढरी असेल.
तो अजून आले नाही आहे. तो येईल तेव्हा बघू पांढरी येते की लाल येते.
अरे,
काय रे? अरे, तुझा पांढरा पोपट
माझा पोपट पांढरा आहे.
हा.
मी कधी ऐकला नाही. हिरवा पोपट असतो.
नाही, माझा पांढरा आहे.
तो पिवळी असतो, लाल असतो. पांढरा कुठला, फॉरेनर कुठला आणला?
फॉरेनर आणलाय ना.
होय काय?
अरे अरे, उडत नाही.